अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जप करताना तुम्ही देखील माळेचा उपयोग करता का? पण पुराणानुसार जपमाळेचे हे अद्भुत महत्त्व तुम्हाला देखील थक्क करतील. आपल्या Hindu Dharma मध्ये जपमाळेला अत्यंत पवित्र मानलं जातं, कारण जप म्हणजे मंत्रांचा किंवा देवांच्या नावाचा पुनरावृत्तीने केलेला उच्चार आहे आणि ही पुनरावृत्ती मोजण्यासाठी या साधनाचा वापर केला जातो. ती माळ म्हणजे जपमाळ. पुराणांमध्ये जपमाळेचा उल्लेख अनेक ठिकाणी आढळतो. तपस्वी ऋषीमुनी आणि संत देवांच्या स्मरणासाठी Mantra Japa हा सर्वात श्रेष्ठ उपाय मानतात आणि त्यासाठी जपमाळेचा वापर करतात. आता जपमाळेमध्ये एकशे आठ मणीच का असतात? तर हे केवळ आकड्यांचं गणित नाही, तर यामागे गहन आध्यात्मिक आणि खगोलशास्त्रीय महत्त्व देखील दडलेलं आहे. काही पुराणानुसार एकशे आठ ही संख्या संपूर्ण ब्रह्मांडाची आणि कालाची आठवण करून देते. सत्तावीस नक्षत्र गुणिले चार पद म्हणजेच एकशे आठ येतो. जेव्हा आपण एकशे आठ वेळा जप करतो तेव्हा आपण संपूर्ण ब्रह्मांडाची आठवण करत असतो. योगशास्त्रामध्ये मानवी शरीरातील एकशे आठ प्रमुख ऊर्जा केंद्रे जसं मर्मबिंदू किंवा नाड्यांचा उल्लेख आहे, जी प्राणायाम आणि जपामुळे जागृत होतात. देवी देवतांच्या अष्टोत्तर नामावलीमध्ये म्हणजेच एकशे आठ नावांनी जप करण्याचा उल्लेख देवी भागवत पुराणामध्ये आढळतो. प्रत्येक नावामागे देवीच्या एका रूपाचं स्मरण करून साधना साकार होते. आता जेव्हा जपमाळेकडे तुम्ही बघता तर यामध्ये आहे मेरुमणी, हा फार महत्त्वाचा आहे. जपमाळेमध्ये एकशे आठ मण्यांव्यतिरिक्त एक मोठा मणी असतो, त्याला मेरुमणी असं म्हणतात. हा मेरुमणी म्हणजे गुरुचं प्रतीक मानलं जातं. जपाची सुरुवात मेरुमणाच्या नंतरच्या मण्यापासून करावी आणि मेरुमण्याच्या आणि मेरुमण्याला थांबवावी. मेरुमणी कधीही ओलांडू नये. जर तुम्हाला जास्त जप करायचा असेल तर मेरुमण्यापर्यंत आल्यावर माळ उलट फिरवून पुन्हा मेरुमण्याकडे जावं. हा नियम जपाची क्रिया विसरण्यासाठी आणि साधकाच्या सुषुम्ना नाडीच्या जागृतीसाठी महत्त्वाचा असतो असं देखील मानलं जातं. आता पुराणांमध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जपमाळेंचे आणि त्यांच्या उपयोगाचे वर्णन आढळते. प्रत्येक माळेचे स्वतःचे असे महत्त्व आहे. जसे रुद्राक्षमाळ, भगवान शिवशंकराची प्रतीक मानली जाणारी रुद्राक्षमाळ अत्यंत पवित्र मानली जाते. रुद्राक्षांची निर्मिती भगवान शंकराच्या अश्रूंमधून झाली अशी आख्यायिका आहे. ही माळ धारण केल्याने मानसिक ताण, भीती आणि चिंता दूर होते आणि मन शांत राहतं. रुद्राक्षामध्ये सकारात्मक ऊर्जा ग्रहण करण्याची शक्ती असते, ज्यामुळे साधकाच्या शरीरात ती ऊर्जा पोहोचते. रुद्राक्ष माळेचा जप केल्यामुळे एकाग्रता वाढते आणि रक्तदाब हा नियंत्रणात राहतो असं देखील विज्ञानाने मान्य केलं आहे. श्रावण महिना, सोमवार आणि शिवरात्री हे दिवस रुद्राक्ष माळ धारण करण्यासाठी शुभ मानले जातात.
त्यानंतर तुळशीची माळ. भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय असलेली तुळशीची माळ ही मोठ्या श्रद्धेने वापरली जाते. तुळशीला Hindu Dharma मध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही माळ धारण केल्याने मन शांत होतं, आत्मा शुद्ध होतो आणि आध्यात्मिक प्रगती होते. तुळशीची माळ कफ आणि वातदोषांपासून आराम देते, पचनशक्ती सुधारते, ताप, सर्दी, डोकेदुखी यासारख्या अनेक आरोग्य समस्यांवर फायदेशीर आहे. तुळशीची माळ नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा आणते. त्यानंतर स्फटिक माळ. स्फटिक हा एक पारदर्शक रत्न आहे. ज्योतिषशास्त्रानुसार स्फटिकाच्या माळेने जप करणं किंवा ती धारण करणं खूप शुभ मानलं जातं. ही माळ नकारात्मक ऊर्जा दूर करण्यास मदत करते आणि आजूबाजूला सकारात्मक वातावरण निर्माण करते. स्फटिक माळ धारण केल्याने मानसिक शांतता मिळते, राग नियंत्रित होतो आणि ताण कमी होतो. तसेच संपत्ती, कीर्ती आणि नशिबामध्ये वाढ होते असं देखील मानलं जातं. जपमाळेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी काही नियम पाळणं अत्यावश्यक आहे. ते म्हणजे माळेला उजव्या हातानं धरावा, अंगठा आणि मधल्या बोटाचा वापर करून माळेचा एक एक मणी पुढे सरकावा. तर्जनी म्हणजे पहिल्या बोटाने आणि करंगळी म्हणजे शेवटच्या बोटाने माळेला स्पर्श करू नये असा नियम आहे. अंगठा आणि मध्यमेने जप केल्यास सर्व सिद्धी प्राप्त होतात असे मंत्र महारणव ग्रंथामध्ये सांगितले आहे. जपमाळ ही पवित्र ठिकाणी ठेवावी, ती जमिनीवर ठेवू नये. जपमाळेने जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या डोळ्याला आणि नंतर उजव्या डोळ्याला तिचा स्पर्श करावा. नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यामध्ये धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये. तुळशीची माळ परिधान केलेल्या व्यक्तीने सात्विक अन्नच खावं, ज्यामध्ये लसूण, कांदा, मांस आणि मासे इत्यादींचा समावेश नसावा. मंत्राचा उच्चार करताना मन आणि मेंदू एकाग्र ठेवावा. शिंकणे, पाय पसरणे, राग येणे आणि डुलकी घेणे यासारख्या गोष्टी टाळाव्यात. असं केल्याने अशुभ फळ मिळतं. जपमाळ ही केवळ एक धार्मिक वस्तू नाही, ती आपल्या प्राचीन संस्कृतीचा आणि आध्यात्मिक ज्ञानाचा एक अविभाज्य भाग आहे. पुराणानुसार ती आपल्याला देवाशी जोडते, मन शांत करते, आरोग्य सुधारते आणि जीवनामध्ये सकारात्मकता आणते. त्यामुळे जपमाळेचा वापर करताना तिचे महत्त्व समजून आणि नियमानुसार करणं अत्यंत फलदायी ठरतं. पुराणानुसार तुमच्या हातातली ही छोटीशी माळ तुमच्या आयुष्यामध्ये किती मोठे बदल घडवू शकते हे तुम्हाला नक्कीच जाणवेल. तुम्हाला जपमाळेचे हे महत्त्व माहिती होते का? किंवा तुम्हाला जपमाळेबद्दल अजून कोणती माहिती आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.